महाराष्ट्र गुजरात सीमेवरील पुष्पा गजाआड, साग आणि खैराची तस्करी करणाऱ्या कुख्यात तस्कराला ठोकल्या बेड्या. महाराष्ट्र गुजरात सीमेवरील जंगलामध्ये हैदोस घालणाऱ्या लाकूड तस्कर पुष्पाच्या वनविभागाने मुसक्या आवळल्या आहेत. स्थानिकांच्या मदतीनं जंगलात घुसखोरी करून साग आणि खैर झाडाची कत्तल करून लाकडाची तस्करी सुरू होती. मूळचा गुजरातमधील असणारा कुख्यात तस्कर नवसुभाई लोहारचा पुष्पा नावाने तस्करी दबदबा होता. वन विभाग गेल्या 10 वर्षापासून त्याला पकडण्यासाठी प्रयत्न करत होते. अखेर वन विभागाच्या जाळ्यातून पुष्पा अडकलेला असून त्याला 5 दिवसांची वनकोठडी सुनावण्यात आले. लोहार जिथे वृक्षाची कत्तल करून तस्करी करत होता त्या दुर्गम भागात घनदाट जंगलात जाऊन वन विभागाने चौकशी केली असून त्याच्या इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. तसेच लाकडाची तस्करी करून ज्यांना त्याचा पुरवठा केला जात होता त्या गुजरात राज्यातील व्यापारीही वन विभागाच्या रडारवर आले आहेत. पुष्पा चित्रपटातील पुष्पा या पात्रासारखा पेहराव करून पुष्पाचे फोटो असणारा शर्ट परिधान करून लोहार या परिसरात दबदबा वाढवण्याचा प्रयत्न करत होता. या पुष्पाच्या अटकेने आंतरराज्यीय लाकूड तस्करी करणारी मोठी टोळी गजाआड होण्याची शक्यता आहे.
नाशिक जिल्ह्यातील सीमावर्ती भागात FDCMचा जो खैराचा जो चांगला भाग आहे, तसेच प्रादेशिकचा साग आणि खैराचा जो भाग आहे, या भागामध्ये एक नवसू लोहार नावाचा व्यक्ती वारंवार वनगुन्हा करत होता, खैराची तस्करी करत होता. जो व्यक्ती त्याच्या गावामध्ये सीमावर्ती भागामध्ये पुष्पा या नावाने ओळखला जातो किंवा तो पुष्पासारखा राहून समाजामध्ये एक चुकीचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. या आरोपीच्या मागे आम्ही खूप दिवसापासून होतो. आत्ताच काही दिवसापूर्वी आम्ही त्याला अटक केली आणि त्याला कोर्टामध्ये हजर केले असता कोर्टाने प्रथम आम्हाला 2 दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली आणि पुन्हा काल वाढवून 5 दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली. त्याच्याकडून आम्हाला इतर त्याच्या साथीदारांचे नावे मिळाले आहेत, त्यानुसार आम्ही तपास करत आहोत. सीमावर्ती भागामध्ये आम्ही त्याला घेऊन जंगल पंचनामे आणि मेमोरँडम पंचनामाही केलेला आहे. सामान्य नागरिकांमध्ये आम्ही अशा प्रवृत्ती वाढू नये यासाठी आम्ही जनजागृतीही करत आहोत. तसेच इतर जे त्याचे आरोपी आहेत किंवा जिथं तो माल पुरवत होता गुजरातमध्ये, अशा काही व्यक्तींची नावे समोर आलेली आहेत. त्या मोठ्या व्यापाऱ्यांनाही आम्ही लवकरच पकडणार आहोत. आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही पुष्पा प्रवृत्तींचा त्यांना स्टेटस किंवा हे करून त्यांना प्रवृत्तींना जोर देऊ नये. अशा प्रवृत्तींचा आपण वेळीच नायनाट केला पाहिजे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Nashik.